मोबाईलचे फोटो त्यांना त्या दिवशी ग्रुपवर पाठवले. लय बिबट्या.
म्हणजे काय कसं शिकवल्यासारखं ते पोच बीच नको ते
असं पूर्वीचं जुनी मातीची घरं होती.
आमचं नातं तर म्हणतोय फोटो काढायला बसलाय, अशी बिबटी बसली.
या जुन्या मातीच्या घरांमध्ये अशा पद्धतीनं सगळं साहित्य ठेवलं जात होतं. इथं ही दिसतंय ही लाकडी आहे. हा असं व्हिडिओ, ही छोटीशी जागा, यातली रूम, साहित्य ठेवण्यासाठीची जागा. अशा पद्धतीनं सर्व गावाकडची घरं होती पूर्वीची. लाकडी दरवाजा, दरवाजा टाकून जिना बंद करायचा, म्हणजे ही जागा परत पुन्हा वापरता येते.
सांगा कुठं फिरू नका.
लाकडी.
मेसेज त्यांना पाठवला.
ते दाखवलं का नाही?
हे व्हिडिओ काढला रात्रीचा हे करत होता, लोकांच्या लक्षात आलं वरनं बिल्डिंगवर कोणीतरी ते कॅमेरा मारला.
हे बघ, त्याला गेट पण केलंय अण्णा. हे गेट रातची पोरं बिरं कोण.
हे बंद बंद केलं की झालं मग.
हम्म. हा, वरती अण्णा, आम्ही पहिले आलो ना वरती जत्रेचा दोन वेळा स्वयंपाक केलता.
मी एक वेळ आलो होतो तेव्हा. बघ कसं झाडा बसाय हो.
तो बिबट्या बघ केवढा.
असा बसाय झाडात बसला तिकडे. इकडून कुठे बिल्डिंगवर.